नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आज घराघरात पोहोचला आहे, तो म्हणजे डायबिटीज. आपण खूप औषधं घेतो, डाएट करतो, चालतो, पण तरीही काही लोकांची शुगर कमी होत नाही. का माहीत आहे? कारण आपण शरीरावर काम करतो पण मनावर नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या सुप्त मनाची शक्ती वापरून तुम्ही तुमच्या रक्तातील साखर कशी नियंत्रित करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला काही जादूची वाक्य सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की डायबिटीज म्हटलं की आपण फक्त गोळ्या, इन्शुलिन आणि पथ्यपाणी यावरच लक्ष देतो. पण तुम्हाला माहीत आहे का, एक अशी शक्ती आपल्याकडे आहे जी विनामूल्य आहे आणि ती आपल्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मोठी मदत करू शकते. आणि ती शक्ती म्हणजे आपलं सुप्त मन, म्हणजे सबकॉन्शियस माइंड. आज आपण पाहणार आहोत की केवळ विचारांची दिशा बदलून आपण डायबिटीसला कसं हरवू शकतो. जेव्हा आपण सतत चिंता करतो किंवा तणावात असतो, तेव्हा आपलं शरीर कोर्टिसोल नावाचं हार्मोन तयार करतं. हे हार्मोन थेट तुमची शुगर लेवल वाढवतं. मग आपण कितीही औषधं घेतली तरी मन शांत नसेल तर शुगर कमी होत नाही. उलट जेव्हा आपण आनंदी आणि सकारात्मक असतो, तेव्हा शरीर स्वतःला बरं करण्याची प्रक्रिया, सेल्फ हिलिंग सुरू करतं. आता तुम्ही म्हणाल, हे करायचं कसं? यासाठी मी तुम्हाला सोप्या पद्धती सांगणार आहे. आणि पहिली पद्धत आहे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. रोज सकाळी उठल्या उठल्या आरशात बघून स्वतःला सांगा, माझं शरीर पूर्णपणे निरोगी आहे आणि माझी शुगर लेवल नैसर्गिकरित्या संतुलित राहत आहे. दुसरी पद्धत म्हणजे व्हिज्युअलायझेशन. डोळे मिटून असा विचार करा की तुमच्या शरीरातील पॅनक्रियाज उत्तम काम करत आहे आणि तुमची ऊर्जा वाढत आहे. आणि तिसरी पद्धत कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. आज तुमच्याकडे जे चांगलं आरोग्य आहे त्याबद्दल देवाचे किंवा निसर्गाचे आभार माना. भीतीपेक्षा कृतज्ञतेची ताकद मोठी असते. आणि लक्षात ठेवा, सुप्त मन म्हणजे एका सुपीक जमिनीसारखं आहे. तुम्ही त्यात आजारपणाचे आणि भीतीचे विचार पेरले तर तेच वाढेल. पण जर तुम्ही आरोग्याचे आणि विश्वासाचे विचार पेरले तर तुमचं शरीरही तसंच प्रतिसाद देईल. औषधं घ्या, पण मनालाही डोस द्या, तो म्हणजे सकारात्मकतेचा.
आपलं शरीर हे आपल्या मनाचा गुलाम असतं. जेव्हा आपण सतत विचार करतो की मला डायबिटीज आहे, माझी शुगर वाढतच चालली आहे, आता मला आयुष्यभर औषधं घ्यावी लागणार, तेव्हा आपलं सुप्त मन हे सत्य मानून शरीराला तसेच सिग्नल देतं. विज्ञानानुसार जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा शरीरात स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि ते यकृताला जास्त साखर सोडायला सांगतात. म्हणजेच तुमची भीतीच तुमची शुगर वाढवते. जर आपण हे विचार बदलले तर शरीरातील ही केमिस्ट्री आपण बदलू शकतो. हे बदलण्यासाठी आपण 3 गोष्टी करणार आहोत. विचारांचे शुद्धीकरण. आजपासून स्वतःला मी पेशंट आहे म्हणणं बंद करा. व्हिज्युलायझेशन. डोळे मिटून रोज 5 मिनिटे विचार करा की तुमचं शरीर आतून स्वच्छ आणि निरोगी होत आहे. तुमच्या रक्तातील साखर पेशींमध्ये ऊर्जेच्या रूपात शोषली जात आहे. अफर्मेशन्स. सर्वात महत्त्वाचा भाग, आपली भाषा बदला. चला आता आपण काही सकारात्मक वाक्ये पाहूया, म्हणजेच अफर्मेशन्स. ही वाक्य तुम्ही रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी 5 वेळा म्हणायची आहेत. हवे तर तुम्ही माझ्यासोबत आताही म्हणू शकता. माझं शरीर निसर्गतः निरोगी आणि शक्तिशाली आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी आनंदाने आणि आरोग्याने रसरसलेली आहे. माझं पॅनक्रियाज अगदी उत्तमरित्या इन्शुलिन तयार करत आहे. मी खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर ऊर्जेत होत आहे. माझी शुगर लेवल आता पूर्णपणे संतुलित आणि नॉर्मल आहे. मी स्वतःवर प्रेम करते किंवा करतो आणि माझं शरीर स्वतःला बरं करण्याची क्षमता ठेवतं. माझं शरीर निसर्गतः निरोगी आणि शक्तिशाली आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी आनंदाने आणि आरोग्याने रसरसलेली आहे. माझं पॅनक्रियाज अगदी उत्तमरित्या इन्शुलिन तयार करत आहे. मी खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर ऊर्जेत होत आहे. माझी शुगर लेवल आता पूर्णपणे संतुलित आणि नॉर्मल आहे. मी स्वतःवर प्रेम करते आणि माझं शरीर स्वतःला बरं करण्याची क्षमता ठेवतं.
औषधं आपलं शरीर सावरतात, पण सकारात्मक विचार आपलं आयुष्य सावरतात. जेव्हा तुम्ही मनातून ठरवाल की तुम्ही फिट आहात, तेव्हा तुमचं शरीरही साथ द्यायला लागेल. हा प्रयोग फक्त 21 दिवस करून पहा आणि बघा तुमच्या रिपोर्टमध्ये काय फरक पडतोय. हा व्हिडिओ तुमच्या त्या प्रत्येक मैत्रिणीला किंवा नातेवाईकाला किंवा मित्राला पाठवा ज्यांना डायबिटीज आहे. त्यांना भीती नको तर आशा द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. धन्यवाद.